त्यामध्ये अनेक ठिकाणी पोलीस स्टेशनला जर तक्रार देण्यासाठी गेलं तर तेच आपल्याला मात्र तक्रार घेण्यास नकार देतात आणि आपल्यालाच प्रतिप्रश्न करतात. अनेक पोलीस स्टे पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अशा विविध लोकांच्या तक्रारी असतात, ते तक्रारी पोलीस स्टेशनमध्ये घ्यायला तयार नसतात. असाच एक धक्कादायक प्रकार पुन्हा एकदा Beed जिल्ह्यातून समोर आला. Beed जिल्ह्यातील नेकनूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गाव ज्याची वाडी येथील सतरा वर्षीय तरुणी एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून बेपत्ता असून या प्रकरणी नेकनूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. मात्र अद्याप ही तरुणीचा शोध लागला नाही. या प्रकरणाच्या तपासाबाबत माहिती घेण्यासाठी काल सायंकाळच्या सुमारास नातेवाईक पोलीस ठाण्यामध्ये गेले असता पोलिसांनी त्यांना मारहाण केल्याचा गंभीर आरोप मात्र नातेवाईकांनी केला आहे. म्हणजे रक्षकच आता कसल्याही प- पद्धतीची रक्षक रक्षण करायला तयार नाहीत, यातून हेच मात्र सिद्ध होत आहे. कारण की गेल्या अनेक दिवसापासून मात्र राज्यामध्ये विविध ठिकाणी पोलीस स्टेशनच्या तक्रारी समोर देखील येत आहेत. त्यामध्येच आता मुख्यमंत्र्यांनी यावर जातीनं लक्ष देऊन यावर लवकरच उपाय काढणं देखील गरजेचं आहे.